नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज दिनांक सतरा डिसेंबर मराठा आरक्षणाबद्दल खूप मोठा दिवस आहे, कारण आज अंतरवाली सराटीमध्ये एक म मराठा आरक्षणावरती महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. काल मनोज जरांगे पाटील आणि सरकारचं शिष्टमंडळ यांच्यामध्ये चर्चा झाली. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी बैठकीचं नियोजन केलं आहे. समाज बांधवांशी चर्चा साधून मनोज जरांगे पाटील आंदोलनाची पुढील भूमिका जाहीर करणार आहे. दरम्यान सोशल मीडियावरती एक मेसेज फॉरवर्ड होत असल्यामुळे शासनामध्ये चिंता चिंता व्यक्त होत आहे. मनोज जरांगे पाटील यांची चौदा ऑक्टोबर रोजी ज्या ठिकाणी विराट सभा झाली त्याच ठिकाणी ही बैठक होणार आहे. रविवारी सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत परिचय बैठक होणार आहे, तर दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत मुख्य बैठक असणार आहे. यामध्ये राज्यभरातील मराठा समाजासह स्वयंसेवक, आयोजक, साखळी उपोषणकर्ते, डॉक्टर, वकील, अभ्यासक, साहित्यिक, इतिहास अभ्यासक सहभागी होणार आहेत. मराठा समाजाला चोवीस तारखेपर्यंत सरकारने आरक्षण दिले नाही तर पुढचे आंदोलन शांततेत असले तरी मोठे आंदोलन करण्यात येईल. या संदर्भात येत्या रविवारी आंदोलनाची पुढची रणनीती ठरविली जाईल, असे मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. मी माझा निर्णय समाजावर लादत नाही, कारण मी समाजापेक्षा मोठा नाही. मी मराठा सेवक आहे. सोशल मीडियावर जे व्हिडिओ, संदेश व्हायरल होत असतील ते समाजाची भावना खदखद असू शकते, असे ते म्हणाले. समाजाच्या हिताचा विषय असल्याने सर्वांनी उपस्थित राहावं. आमंत्रण सगळ्या समाजाला आहे. आमंत्रणाची वाट पाहू नये, असे आवाहन जरांगे पाटील यांनी केले आहे. मित्रांनो, या बैठकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी वडीगोद्री येथील ओबीसी साखळी उपोषणास भेट देऊन संवाद साधला. शिवाय मराठा आंदोलकांशीही संवाद साधला. कोणीही कायदा हातात घेऊ नये, असे आवाहन त्यांनी केले.